ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग. सिल्लोड तालुक्यातील धानोरा आणि वांजोळा येथील पूर्णा नदीपात्रातून दिवस रात्र चालू असलेला अवैध वाळू उपसा धानोरा आणि वांजोळा येथील नागरिकांना रात्रभर या वाहनांच्या आवाजाचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या आवाजानं शाळकरी मुले यांचा अभ्यास होत नाही, तर वयोवृद्ध आजारी नागरिकांना रात्रभर झोपा येत नाहीत. अवैध वाळू उपसा प्रकरणी तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी यांना तोंडी लेखी सांगून सुद्धा या अवैध वाळू उपसावर संबंधित विभागाचे कुठलेही नियंत्रण राहिले नाही. या त्रासाला कंटाळून येथील नागरिकांनी 13 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावून प्रशासनाच्या विरोधात आपला राग आणि भावना अशा व्यक्त केल्या. यानंतर भराडी धानोरा तलाठी सज्जा कार्यरत असलेल्या माणेबाई यांनी धाडसी कारवाई करून एक टिप्पर, एक जेसीबी, एक हायवा आणि ट्रॅक्टर ही वाहने अवैध वाळू उपसा करत असताना पकडून कार्यवाही केली आहे. त्यांच्या या धाडशी कार्यवाहीचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच सिल्लोड तहसीलदार यांनी धानोरा आणि वांजोळा परिसरात असलेले अवैध वाळू साठ्याचे पंचनामे करावे अशी मागणी जनतेतून होत आहे. ZUNJAR JANTA NEWS सिल्लोडसाठी प्रतिनिधी विशाल चव्हाण, ब्युरो रिपोर्ट. ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.